शेर उनके लिए ही बना है कि मोहब्बत और प्यार के मोती लुटाते चलते हो, तुम इन सबको गले से लगा के चलते हो. अरे तुम्हारे ऊंचाई का कोई कैसे अंदाजा करे, तुम तो आसमां हो फिर भी सर झुका के चलते हो. आदरणीय हितेंद्र दादा.
तळोद्यातील माझ्यावर प्रेम करणारे सर्व मायबाप जनता, सर्वां सर्वप्रथम आपणास जय महाराष्ट्र. तळोदा नगरपालिकेच्या निवडणूक एक सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या सर्वसाधारण व्यक्तीला जो तुमच्यामधलाच एक वाटावा असा हा तुमचा हितेंद्र क्षत्रिय, ज्यांच्या विश्वासाने व ज्यांच्या आदेशाने मी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी करत आहे, ते म्हणजे आमचे जिल्ह्याचे लोकनेते आदरणीय चंदू भैया साहेब व अक्राणी धडगाव मतदारसंघाचे दमदार आमदार आदरणीय आमशादादा पाडवी साहेब, जिल्हा प्रमुख सन्माननीय गणेशदादा पराडके, आमचे सन्मित्र ललित भौजार, ज्येष्ठ सन्माननीय विजूदादा पराडके, तसेच सन्माननीय व्यासपीठ. मी आज पुन्हा तळोद्यातील जनतेला आठवण करून देतो की मी कोणत्याही राजकीय कौटुंबिक पार्श्वभूमी नाही माझ्या मागे, मात्र मागील पंचवार्षिक निवडणुकीत मी उमेदवारी केली व निवडून आलो. माझ्या सन्मित्र संदीप भैया व मी एक नगरसेवक या इच्छाशक्तीने लोकांच्या अपेक्षासह पूर्ण उतरलो, तर लोकांच्या चेहऱ्यावर व डोळ्यात जे समाधान पाहावयास मिळते त्यापेक्षा दुसरा आनंद माझ्यासाठी काहीच नाही. आम्ही नगरसेवक असताना प्रभाग दोन मध्ये जे काही करून दाखवले असे जिथं बसलेल्या व सभा ऐकत असणाऱ्या प्रत्येक मतदार राजाच्या मनातील आणि माझ्या मनातील तळोदा आपल्या दहशतमुक्त व भयमुक्त करायचे आहे. राजकारण फक्त ठराविकच काही लोकांनीच करायचे असे नाही. शिवसेनेचा इतिहास आहे, रिक्षावाला पण मुख्यमंत्री बनला आहे, पानटपरीवाला पण मंत्रिमंडळात आहे. आमचे विरोधक माझी उंची काढतात, माझ्या कुटुंबाच्या उमेदवारीबद्दल बोलतात, मात्र शहराच्या राजकीय इतिहासात पाहता त्यांनी किती वेळा कुटुंबातील व नातेवाईकांना नगरपालिकेत उमेदवारी दिली आहे. आता ही नगरपालिकेत तीन तीन उमेदवार घरचे दिलेत. त्यांच्या शैक्षणिक संस्थेत कॉलेज ट्रस्टमध्ये संचालक मंडळावर कोण कोण आहे याची माहिती आपण घ्यावी, आपल्या लक्षात येईल आणि आपणही तितके सुज्ञ आहातच. माझ्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तीला जर तुमच्यातला एक वाटत आहे त्यामुळे माझ्यावर आरोप केले जात आहे. आणि आज ही वेळ आली आहे की तोच मतदार राजा हाच पालिकेचा मालक असतो. राजकारण करण्याचा त्यांचा देखील अधिकार आहे, उमेदवारी करण्याचा त्यांचा देखील अधिकार आहे. नगरसेवक नगराध्यक्ष पदासाठी तुमच्याकडे मत मागून विरोधकांना टक्कर देण्यासाठी त्यांचा देखील अधिकार आहे. जो आपणा सर्वांना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेबांनी लोकशाहीत दिला आहे. मतदारांनो, येणाऱ्या दोन तारखेला तळोदेकरांना हे सिद्ध करण्याची संधी आहे की राजकारण कोणत्याही एका कुटुंबाची जागीरदारी नाही.
तळोद्यातील प्रत्येक नागरिक हा पालिकेचा मालक आहे हे सिद्ध करण्यासाठी येणाऱ्या दोन तारखेला तुमच्यातला एक तुमच्या हक्काचा माणूस, ज्याला तुम्ही रस्त्यावर उभे राहून हात धरून बोलू शकतात, अशा व्यक्तीला मतदान करून राजकीय मक्तेदारी व दहशत दहशतवाद मुक्त करण्यासाठी एका सर्वसामान्य मुलाला नगराध्यक्ष बनवा हीच भाबडी अपेक्षा व्यक्त करतो व माझे मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.